हिंदू राष्ट्र होणे गरजेचे असून त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावे आम्ही तर मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आहोत सलग चार वेळा त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हिंदू राष्ट्र होणे गरजेचे असून त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावे आम्ही दलित असलो तरी आम्ही पण हिंदूच आहोत आम्ही तर मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आहोत सलग चार वेळा त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले जिथे ठोकायचं तिथे ठोकणार आणि जिथे मुजवायचं तिथे मुजवणार आम्ही पण तुमच्यासोबत आहोत असं वक्तव्य माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केले सांगली येथे आयोजित करण्यात आलेला हिंदू गर्जना सभेमध्ये खाडे हे बोलत होते यावेळी मत्स्य व्यवसाय आणि बंधारे विकास मंत्री नितेश राणे आमदार सत्यजित देशमुख माजी आमदार नितीन शिंदे माजी आमदार दिनकर पाटील माजी नगरसेविका स्वाती शिंदे भाजपच्या नेत्या नीताबाई केळकर शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे भाजपचे नेते शेकरी नामदार यांच्यासहित महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जय श्रीराम आज सुंदर आहे हिंदू व्यवसाय बंधू शाळे यांच्या वतीन हिंदू एकता यांच्या वतीन आज एक मेळावा आयोजित केला या मेळापर्यंत असलेली हिंदू गर्जना

जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मिळावा निश्चितच उपयोग पडला मी जास्त बोलणार नाही पण थोडस दुःख मागेल कधी कधी राजेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस एक मराठी माणूस राहील सभापती पासून ते दोन चाटी तर पुढे काय करायचं नेहमीच तुम्ही येण्याच्या मार्गावर आहे त्यामुळे आपल्याला कंट्रोलमध्ये राहायला म्हणजे तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्याबरोबर

आज आम्ही सभागृहात होतो राणेसाहेब पण असता आम्ही बघतो सभागृह एवढीच गल्ली राहील या बाकी सर्व सभागृह आमचे आहे का नाही मोजून ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चार नाही काही नाही काय नाही ही परिस्थिती ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे का मग गोष्ट देताना हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर डोकं चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टीकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही हिंदू चांदारून लावला त्यामुळे असं नाही की आम्ही तो तुमच्या बरोबर आहोत

आपल्या बरोबर शंका नाहीये जास्त वेळ घेणार नाही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आम्हाला कोणत्या संधी दिली त्याबद्दल आभार थांबतो जय जे